अयोध्येमधील गायक हेमंत ब्रिजवासी यांची भक्तिपूर्ण रामगीतं, मनोहारी नृत्यामधनं उलगडणारे रामायणामधील प्रसंग तसेच कर्णमधुर शंखनाद, गंगा घाटावरील महाआरती आणि या सगळ्याला उजळवून टाकणारे विद्युत रोषणाई आणि फटाक्यांची आतिषबाजी अशा नयनरम्य सोहळ्यामधनं प्रभू श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठेचा आनंद उत्सव सोमवारी बघायला मिळालाय. शिवाजी माधवराव मानकर यांच्या पुढाकारामधनं फ्रेंड्स ऑफ बीजेपी तर्फे प्रभू श्रीराम महाआरती आणि आध्यात्मिक सांस्कृतिक कार्यक्रमाचे राजाराम पुलाजवळील महालक्ष्मी लॉन्समध्ये आयोजन करण्यात आलं होतं. राज्याचे उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे पक्षाचे शहराध्यक्ष दीपक भाऊ मानकर, भारतीय जनता पक्षाचे शहर प्रवक्ते संदीप खर्डेकर तसेच राष्ट्रवादीच्या सांस्कृतिक आघाडीच्या प्रमुख प्रिया बेर्डे, संयोजक शिवाजी माधवराव मानकर, ॲडव्होकेट मंदार जोशी, अमित जाधव, विजय आढाव तसेच यश वालिया, ॲडव्होकेट नितीन साबळे, अभिजित देशपांडे, राज जैन, सुरेश शर्मा आदी या ठिकाणी उपस्थित होते. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांचे बंधू चित्तरंजन भागवत यांनी कार्यक्रमाला उपस्थित राहून मानकर यांना आशीर्वाद दिलेत.
ते वातावरण होईल अशी अपेक्षा धरतो. शिवाजीराव मानकरांना खूप खूप शुभेच्छा. शिवाजीराव मानकरांनी जसं रामावरच्या प्रेमापोटी श्रद्धेपोटी हे केलं आहे, तसंच आणखीन काही कशासाठी तरी केलेलं आहे आणि त्या त्यांच्या आणि त्या त्यांच्या मनातल्या इच्छा प्रभू रामचंद्र पूर्ण करू देत अशी अपेक्षा व्यक्त करून, अशी इच्छा व्यक्त करून माझं बोलणं संपवतो.
म्हणजे गंगाच्या गंगेच्या ठिकाणी जी मंडळी आरती करतात ती या ठिकाणी आरती करायला लागली, हे आपलं भाग्य आहे. आणि आज प्रभू रामचंद्राची हीच चरणी प्रार्थना करतो की या सर्वांच्या जीवनामध्ये सुख, शांती, समाधान भगवंताने सातत्यानं ठेवावं आणि हिंदू धर्माविषयी असणारा जो आपला आदर आहे, भगवंताविषयी असणारी जी ओढ आहे ती कायम ठेवावी आणि भगवंताने त्याच्या चरणाशी आम्हाला लीन करून घ्यावं, हीच आज प्रभू रामचंद्राच्या चरणी आमची प्रार्थना आहे. एवढंच या ठिकाणी बोलतो. धन्यवाद. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
त्यामध्ये जे मंदिराचं ओपनिंग झालेलं आहे त्या निमित्ताने इथं आपल्याला करायला मिळालं आहे आणि ती मला प्रभू रामचंद्रांनी संधी दिली, त्याबद्दल मी प्रभू रामचंद्राचे पहिले आभार आणि सर्व पुणेकर इथं जे आलेत माझे बंधू भगिनी मित्र परिवार यांचे परत मी एकदा शतशः आभार मानतो आणि दरवर्षी असा सोहळा व्हावा माझ्या हातून ही परमेश्वर चरणी प्रार्थना. दादांनी आशीर्वाद दिले आहे, शंखनाद झालेला आहे, जयपूरचे जे डान्स आहे म्हणजे रामाचं हे आहे, श्रीराम डान्स ग्रुप आहे, तर सर्व विविध विविध कार्यक्रम झालेले आहेत. दादांनी आशीर्वाद दिले तुम्हाला की तुमच्या मनातल्या इच्छा प्रभू राम. दादांचा आशीर्वाद पहिल्यापासून आहे मला, पूर्ण बीजेपीचा आशीर्वाद आहे. Thank you. आता दादांना असं वाटतं की मी खासदारकीसाठी ही तयारी केली आहे, ते सत्य आहे. दादा प्रभू रामचंद्र ठरवते.
अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे.